तर मित्रांनो, साप्ताहिक राशी भविष्य 11 मे 2025 ते 17 मे 2025 या भागात आपणा सर्वांचे Awadhut Research तर्फे पुन्हा एकदा स्वागत. या आठवड्यात ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच या आठवड्यात ज्यांचा लग्नाचा वाढदिवस येतो त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 11 मे हा या रोजी मातृदिन आहे, तर त्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आजच्या आरोग्य टिप्स, रक्तातील साखर कमी करण्यासाठी काय करावे तर आहारात प्रथिनांचा समावेश करा. ब्रोकोली, काकडी, फुलगोबी, भोपळी मिरची यांसारख्या भाज्या खा. ब्लूबेरी, स्ट्रॉबेरी आणि रासबेरी खाणे फायद्याचे ठरेल. नियमित व्यायाम केल्याने रक्तातील साखरेची पातळी कमी होते, तर व्यायामावर देखील भर दिला जाऊ शकतो. अजून एक आहे, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी हे पदार्थ खाणे आवश्यक आहे. ओमेगा 3 फॅटी ॲसिडचा स्रोत असलेले खाद्यपदार्थ खाणे फायदेशीर. अंडी खाणे मेंदूच्या पेशींच्या विकासासाठी आणि कार्यासाठी आवश्यक आहे. ब्लूबेरीज मेंदूतील ऑक्सिडेटिव्ह तणाव होणारे नुकसान कमी करतात. पालेभाज्या खाणे मेंदूला निरोगी ठेवते. बदाम, अक्रोड हे मेंदूतील पेशींना संरक्षण देतात. चला तर आता आपण 11 मे 2025 ते 17 मे 2025 चे राशी भविष्य मेष ते मीन राशी काय दर्शवते ते बघूया. त्याआधी आपण साप्ताहिक राशी भविष्याची गणना नेमकं काय आहे ते बघूया. मनुष्यासाठी सप्ताह हा सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या 7 दिवसात त्यांना काय करायचे आणि काय करायचे नाही. मेष राशीचे पुढील आठवड्याचे भविष्य 11 मे ते 17 मेचे भविष्य. आठवड्याचा पहिला भाग खूप शुभ असू शकतो. आध्यात्मिक आणि तात्विक विचारांच्या प्रभावाखाली असाल. नवीन सुरुवात करण्यासाठी आठवडा खूप शुभ आहे. तुमच्या व्यावसायिक कौशल्याचा विकास आणि वर्धन करण्यासाठी हा एक उत्तम काळ आहे. मुलांसोबत जास्तीत जास्त वेळ घालवण्याचा प्रयत्न कराल. लोक तुमच्या उच्च नैतिक मूल्यांचा खूप आदर करतील. लव्ह बर्ड्स रोमॅन्टिक वेळ घालवतील. व्यवसायात मोठी घटना घडू शकते. आठवड्यातील बहुतेक भाग तुमच्यासाठी अनुकूल राहील. ऑफिसमधील लोक तुमच्यावर खूप प्रभावित होतील. जुनी प्रलंबित कामे लवकर पूर्ण करणे फायदेशीर ठरेल. कधी कधी तुम्ही मनमानी पद्धतीने वागू शकता, ज्यामुळे तुमच्या कुटुंबातील सदस्यांना त्रास होऊ शकतो. जर तुम्ही कोणत्या मुद्द्यावर असहमत असाल तर शांतपणे तुमचे असहमत व्यक्त करा. मामाच्या बाजूने काही त्रास होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी खूप काम असेल. तुमचे गुपित कोणासोबतही शेअर करू नका. इतर काय म्हणतात यावर तुमचे मत देऊ नका. लोक तुमचा गैरसमज करू शकतात. जर तुम्ही व्यसने घेतली तर तुमचे आरोग्य बिघडू शकते. तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या. मंगळवार बुधवार थोडे कमकुवत असेल. सूर्योदयासमोर बसा आणि नारायण कवचचा जप करा. पुढील सप्ताहाचे वृषभ राशीचे राशी भविष्य. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला कमी अंतराचा प्रवास करावा लागू शकतो. भागीदारीत व्यवसाय सुरू करण्याची शक्यता आहे.
महत्वाच्या मुद्द्यांवर लोकांचा तुमचा सल्ला घ्यायला आवडेल. वैवाहिक संबंधामध्ये खूप चांगले परस्पर सामंजस्य राहील. कोणती इच्छा पूर्ण होऊ शकते. तुम्ही तुमच्या वाईट सवयी सुधारण्याचा प्रयत्न कराल. तुम्ही सुंदर कपडे आणि दागिन्यांवर पैसे खर्च कराल. तुमच्या योजना पूर्ण करण्यासाठी तुम्ही कठोर परिश्रम कराल. कुटुंबातील सदस्यांचा विश्वास जिंकण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. तुमच्या बोलण्याने लोक प्रभावित होतील. मंगळवार आणि बुधवार हे सर्वोत्तम दिवस असतील. राजकारणाशी संबंधित लोकांना थोडे सावधगिरी बाळगली पाहिजे. भगवान शिवासमोर शक्य तितके ओम नमः शिवायाचा जप करावा, त्यातून फायदा होईल. तिसरी रास मिथुन. जर तुम्हाला तुमची नोकरी बदलायची असेल तर हा आठवडा तुमच्यासाठी खूप अनुकूल आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये तुमची कामगिरी जबरदस्त असू शकते. तुमच्या लहान भावंडांना आर्थिक मदत केल्याने तुम्हाला मानसिक समाधान मिळेल. सहकारी तुमच्याशी विश्वासू राहतील. शेतीच्या कामात गुंतलेल्या लोकांचे उत्पन्न वाढू शकते. धार्मिक कार्यात तुम्हाला विशेष रस असेल. तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खूप खुश असतील. तुम्ही तुमचे विचार मित्र आणि नातेवाईकांसोबत शेअर करू शकता. तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करू शकता. आठवड्याच्या शेवट विशेषतः अनुकूल राहील. दररोज नृसिंह कवचचे पठण करा. चौथी रास कर्क. तुमचा मूड खूप सकारात्मक असणार आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबांसह कोणत्याही पर्यटन स्थळाला भेट देऊ शकता. तुम्ही नवीन कल्पनांवर काम करू शकता. तुम्ही भविष्यासाठी योजना आखू शकता. तुमच्या घरी पाहुणे येण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमचे मन आनंदित राहील. तुम्ही आर्थिकदृष्ट्या खूप मजबूत असाल. इच्छित उद्दिष्टे साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम कराल. अधिकारी तुमच्या कामावर समाधानी असतील. उच्च शिक्षणाच्या मार्गातील अडथळे दूर होतील. तुमच्या जोडीदार तुम्हाला सर्वत्र साथ देईल. शनिवारचा दिवस खूप चांगला जाईल. hanumanजींच्या मंदिरात शक्य तितके रामाचे नाव घ्या. पाचवी रास सिंह. आठवड्याची सुरुवात तुमच्यासाठी खूप चांगली राहील. मंगळवारी काही गुंतागुंतीचे काम मार्गी लागू शकते. तुम्ही तुमच्या मित्रांना खूप मदत कराल. तुमच्या प्रियजनांसोबत वेळ घालवून तुम्हाला प्रचंड आध्यात्मिक समाधान मिळेल. वाद सहजपणे सोडवले जातील. सरकारी काम मोठ्या आनंदाने पूर्ण होईल. तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. तुमचे सहकारी तुमच्यामुळे खूप प्रभावित होतील. लोकांना तुमचा समर्पण आणि शिस्त खूप आवडेल. आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल. नवीन कामासाठी रविवार आणि सोमवारी दिवस सर्वात शुभ आहेत. भगवान शिवाला राख अर्पण करा. सहावी रास कन्या. संपूर्ण आठवडा आनंद आणि उत्साहात जाईल. कुटुंबात विनोदाचे वातावरण असेल. तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते. तुमच्या कुटुंबातील सदस्य तुमच्यावर खूप खुश असतील. तुमच्या जोडीदाराशी बोलून तुम्ही जुने गैरसमज दूर कराल. तुमचा वेळ योग्यरित्या वापरून तुम्ही तुमची आवडती वेब सिरीज पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. उत्पन्नाचे नवीन मार्ग उघडू शकतात. वैवाहिक संबंध खूप चांगले राहणार आहेत. नवे जोडपे वडीलधाऱ्यांशी प्रेमळ वर्तन ठेवतील. प्रशासनाशी संबंधित लोकांवर कामाचा ताण कमी असेल. तुमच्या लोकांवर विश्वास ठेवा. तुमची संपूर्ण टीम पूर्ण समर्पणाने कामात गुंतलेली राहील. मंगळवार आणि बुधवार शुभ राहतील. घराच्या पूर्वेकडील भागात शुद्ध पाण्याने भरलेले तांब्याचे भांडे ठेवा आणि ते दररोज बदलत राहा. सातवी रास तुळा.
या आठवड्यात तुम्हाला उत्तम करिअर पर्याय मिळू शकतात. व्यवसायाशी संबंधित लोकांसाठी काळ सामान्य आहे. कुटुंबातील सदस्यांसोबत गंभीर विषयांवर चर्चा करा. तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुमची जीवनशैली विलासी असेल. तुम्ही तुमच्या मनातील भावना तुमच्या प्रियकरासोबत शेअर करू शकता. राजकारणाशी संबंधित लोकांची प्रतिष्ठा वाढेल. मित्रांकडून आवश्यक आर्थिक मदत मिळू शकते. कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीने मन प्रसन्न राहील. तुमच्या सकारात्मक विचारसरणीमुळे लोक तुमच्याशी मैत्री करू इच्छितात. तुम्ही काहीतरी शिकण्याचा प्रयत्न कराल. आठवड्याच्या उत्तरार्धात खूप शुभ राहील. गुरुवार नंतरचा काळ अनुकूल आहे. देवी दुर्गाला दररोज जास्वंद फुले अर्पण करा. आठवी रास वृश्चिक. कामाच्या ठिकाणी तुम्हाला समान विचारसरणीचे लोक भेटतील. तुम्ही नैसर्गिक ठिकाणांना भेट देऊ शकता. सोमवारी तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतो. व्यवसायानिमित्त सहलीची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणात चांगले निकाल मिळतील. बँकिंग आणि मीडियाशी संबंधित लोकांसाठी हा आठवडा विशेषतः शुभ आणि फलदायी राहणार आहे. आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा चांगली असेल. घरात उत्सवाचे वातावरण असेल. खरेदी विक्रीतून तुम्हाला मोठा नफा मिळू शकतो. तुम्ही मानसिकदृष्ट्या मजबूत राहाल. तुम्ही काहीतरी चांगले शिकण्याचा प्रयत्न करू शकता. तुमच्या प्रबळ इच्छाशक्तीच्या बळावर तुम्ही कठीण कामे सोपी कराल. सकाळी एकदा देवी अथर्वशीर्षाचे पठण करा. धनुराशी ही नववी रास. या आठवड्यात व्यावसायिक त्यांच्या ग्राहकांसाठी काही नवीन योजना सुरू करू शकतात. तुम्ही कुटुंब आणि मित्रांसोबत चांगला वेळ घालवू शकाल. तुमच्या पालकांचा आदर करा. मित्र तुम्हाला एखाद्या समारंभासाठी आमंत्रित करू शकतात. तुम्ही सोशल मीडियावर खूप सक्रिय असाल. तुमचे मनोबल वाढवण्यात तुमचे प्रियजन मोठी भूमिका बजावताना दिसतील. शहाणपण आणि समजुतीने तुम्ही चांगले यश मिळवू शकता. तुम्हाला एखाद्या नातेवाईकाकडून लाभ मिळू शकतो. हॉटेल आणि पर्यटन व्यवसायात गुंतलेले व्यावसायिक त्यांची रणनीती बदलू शकतात. रविवार आणि शनिवार खूप शुभ असतील. वैवाहिक जीवनात जबाबदाऱ्यांचा भार असेल. विद्यार्थ्यांना थोडे सावध राहण्याचा सल्ला देण्यात येत आहे. तुम्ही जे वाचता ते लवकर विसरू शकता, म्हणून लक्ष केंद्रित ठेवा. सकाळी सूर्यनमस्कार आणि प्राणायाम अवश्य करा. अनोळखी लोकांवर लवकर विश्वास ठेवू नका. जिथे गरज नाही तिथे प्रतिसाद देऊ नका. लोक कदाचित तुमचा विनोदाने अपमानही करतील, म्हणूनच थोडे गंभीर आणि शहाणपणाचे आहे. तरी संतुलित वर्तन राखा. गुरुवार आणि शुक्रवार हे थोडे कमकुवत दिवस असू शकतात. रोज बगलामुखी स्तोत्राचा पाठ करा. मकर राशी ही दहावी रास. आठवड्याची सुरुवात खूप चांगली होणार आहे. तुम्हाला विद्वान लोकांचा सहवास मिळेल. काही तणावपूर्ण परिस्थितीतून आराम मिळण्याची शक्यता आहे. यामुळे तुमच्या मनाला शांती मिळेल. कठोर परिश्रम केल्याने तुमचे काम पूर्ण होईल. या आठवड्यात तुम्ही बहुतेक वेळा खूप सकारात्मक असाल. वैयक्तिक संबंधांमध्ये गोडवा वाढेल. कामाचे वातावरण राहणे तुमच्यासाठी अनुकूल राहणार आहे. सरकारी कामे सहज होतील. योग्य आहारामुळे शरीर निरोगी राहील. अविवाहित लोकांना चांगले नाते मिळू शकते. गुरुवार आणि शुक्रवार हे खूप दिवस शुभ असतील. hanumanजींना दररोज तुळशीची माळ अर्पण करा.
कुंभराशी, 11वी रास. कामाच्या ठिकाणी तुमचे राजनैतिक कौशल्य दाखवाल. बुधवार नंतर संपूर्ण आठवडा तुमच्यासाठी शुभ राहील. कर्मचाऱ्यांच्या कामावर तुम्ही समाधानी असाल. तुमचे मोठे भाऊ आणि बहिणी तुमच्यावर खूप खुश असतील. नोकरी करणाऱ्यांना महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सोपवल्या जाऊ शकतात. तरुणांना त्यांच्या कारकिर्दीत मोठे यश मिळू शकते. मुलांच्या आनंदात वाढ होईल. डेटा विश्लेषण आणि कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये गुंतलेल्या लोकांना प्रचंड फायदे मिळू शकतात. कायदेशीर बाबींमध्ये विजय मिळण्याची शक्यता आहे. वैवाहिक संबंधामध्ये एक नवीन ऊर्जा येईल. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला आरोग्याच्या समस्या येऊ शकतात. पचनाच्या समस्येमध्ये त्रास होऊ शकतो. तुम्ही उत्साही व्हाल आणि अधिक मेहनत करू लागाल. याचा तुमच्या आरोग्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. एकाच वेळी शक्य तितके काम करा आणि शरीराला अनावश्यकपणे थकवू नका. कौटुंबिक वाद टाळावेत. तुमचे वर्तन साधे आणि सामान्य ठेवा. इतरांसमोर चांगले दिसण्याच्या प्रयत्नात तुम्ही तुमची मौलिकता गमवू शकता. रविवार आणि शुक्रवारी तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. गाईला दररोज गूळ आणि भाकरी खायला द्या. 12वी रास मीन. तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवू शकता. तुम्ही विद्वान लोकांशी सखोल विषयावर चर्चा कराल. वेळ यशांनी भरलेला असेल. तुम्हाला उच्च शिक्षण संस्थांमध्ये प्रवेश मिळू शकतो. तुमच्या नात्यांसाठी थोडा वेळ नक्की द्या. घराच्या देखभाल आणि दुरुस्ती इत्यादींवर तुम्ही पैसे खर्च करू शकता. कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व मजबूत होईल. परदेश प्रवासाची शक्यता आहे. नोकरीतील वातावरण तुमच्या बाजूने असेल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या सल्ल्याला उच्च प्राधान्य देतील. समाजात तुमची एक वेगळी ओळख निर्माण होईल. आठवड्याची सुरुवात कमकुवत असू शकते. तुम्ही तुमच्या क्षमतेचा चुकीचा अंदाज लावू शकता. वेळेवर विश्रांती घ्या. जर तुम्ही जमीन किंवा वाहनासाठी कर्ज घेत असाल तर शहाण्या लोकांचा सल्ला घ्या. वैवाहिक संबंधामध्ये अहंकाराला स्थान देऊ नका. जर तुम्ही एखाद्या गोष्टीला बळी पडलात तर तुम्ही आपोआप वाद संपवता. बाहेरील व्यक्तीच्या हस्तक्षेपामुळे तुमचे काम बिघडू शकते. मुलांच्या संगोपनाकडे लक्ष द्या. त्यांना योग्य आणि अयोग्य यांचे ज्ञान द्या. मंगळवार आणि बुधवार हे थोडे कमकुवत दिवस राहतील. महामृत्युंजय मंत्र किंवा तुमच्या गुरुदेवांच्या मंत्राचा जास्तीत जास्त जप करा. मी astrology learn and earn यावर दर आठवड्याला एक व्हिडिओ प्रदर्शित करत असतो. तो तुम्ही अवश्य बघावा. त्यातून तुम्हाला रेमेडीज, उपाय आणि तसेच ज्योतिषाबाबत माहिती मिळेल. सध्या मी अंक ज्योतिषावर भर देऊन राहिलो आहे आणि काही उपाय देखील सांगणार आहे, तर त्याप्रमाणे तुम्ही हे व्हिडिओ अवश्य बघा. Awadhut Research Channel यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you, thank you, thank you.